बाई मध्ये असं करायचं का? आमच्या आत्याचा व्हिडिओ कोणी कोणी पाहिला आता कमेंट मध्ये सांगा. बोला आता काहीतरी.
क्वालिटी आली हो.
आमची ग्रामीण भागातली <laughs>
नमस्कार मित्रांनो, तर बघू शकतात आज आहे bailpola आणि सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघू शकता, हे आमचं छोटंसं परिवार आहे. इकडं माझा भाऊ आहे, ते एक आहे टोपीवाला, आणि हे बघू शकता इकडे रुपाली आहे. हे आमचे बैल आहे आणि आता चालली पूजा करणं. हे बघू शकता, हे अशा प्रकारे केलं जातं. तुमच्याकडे करतात का असं नक्की सांगा. आणि हे बैल दोन आपला ह्यावर एक व्हिडिओ करा म्हणजे हे रुपाली
तर मित्रांनो बघा नाही का, आता आमची नाही का बैलाची पूजा झाली. आता आम्हाला फोटो काढायचे आहे ना.
फोटो काढायचे मित्रांनो. आणि शेतकऱ्याचा साथीदार एकदम इमानदार माणूस, इमानदार नाही पण एक वेळेस माणूस धोका देईन पण हे बैल कधी धोका देणार नाही.
आमच्या गावातला आताच नाही का बैल पोळा नाही का फुटला.
असे शेतकऱ्याचे बैल असते.
तुमच्याकडं कसं साजरे करते bailpola नक्की कमेंट मध्ये सांगा. तुम्ही जाणार हे बघा, ह्या
प्रामाणिकपणे मित्रांनो काम करीत असते हे बैल.
बारीक लावा, बारीक लावा.
तर हे बघू शकता अशा प्रकारे केलं जातं. थोडासा परिचय देतो मी. त्या माझ्या चुलती आहे, हे लहान भाऊ आहे, इकडे आई आहे, ते चुलते आहे, तिकडे बाबा बसलेली. येस, व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. हा इकडे भाऊ आहे मोठा, इकडे हे वडील, इकडे अमृता वहिनी आहे आणि त्यांचे भाऊ आहे.
तात्या कोण नाही भेटलं?
आणि हे काय इकडे गल्ला आलेला आहे वडील. हे बघू शकता जुनी परंपरा, पण यावेळेस खूप कमी बैल होते. आता असा जमाना येतो का माहित.
जास्त बैल कोणाकडे राहिले नाही, कारण की सगळेजण ट्रॅक्टरचे घेतले, त्याच्यामुळे सगळे बैल इकून टाकले.
चला आता फोटो किटो घ्यायचे.
मित्रांनो बघा आता इकडे यांचे फोटोशूटचे सुरू आहे बघा. असं कसं ते बघा इकडे फोटोशूट सुरू आहे यांचे. आता आम्हाला सुद्धा फोटो काढायचे बघा. आमचे फोटोग्राफर हे फोटोग्राफर इकडे बघा. ते बघा आता आम्हाला पण काढायचं आहे बघा फोटो. तर ब्लॉग नाही का आपला कंटिन्यू करा. आजच्या ब्लॉग मध्ये खूप भारी मजा येणार आहे. तर या बघा, या बघा इकडे आमच्या बाई कशा भेव राहिल्या त्या बैलाला, त्यांना भेव वाटू राहिलं.
बैल ते दाखव तिकडे, ती बैल घ्यायला लागली म्हणाले. तिकडे हाय कर कॅमेरा, हाय ना
बाई बाई हाय करा, हाय असं करा, असं करा, असं.
बैल
तर मित्रांनो बघा नाही का बाई मध्ये असं करायचं का? आमच्या आत्याचा व्हिडिओ कोणी कोणी पाहिला आता कमेंट मध्ये सांगा. बोला आता काहीतरी.
क्वालिटी आली हो.
आमची ग्रामीण भागातली <laughs> पोळा साजरा करीत असते. तुमच्याकडे कुठं करतात का?
लहान
कमेंट मध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो
चला, मला बोलता येत नाही, नवीन आहे मी, आज पहिल्यांदाच बोलायला लागले.
बघा इकडे बघा.
हा पहिल्यांदा बोलू राहिलं बघा त्या.
बघा यांचं बैल एकदा काढलं मग बैल राहत, तुम्ही काढा.
काय झालं?
नाही नाही, मग बैल दादा यांच्या सोबत काढून एकदा.
तुम्ही बोला ना अजून काहीतरी. व्हिडिओ काढायचा ना आपल्याला, व्हिडिओ काढायचा बोला ना.
हा
हाय कर हाय. आमच्या बाई अशा करते.
काय गरीब आहे ते. त्याचा खाली मान कर, थोडी थोडी खाली अशी खाली कर.
तिकडे बघ
हा, बस बस बस.
मित्रांनो बघा आता आमचे नाही का फोटोशूट झाले बघा. हे बघा आता इकडं बैल खाऊ राहिले जवारी.
तात्याला दोन शब्द बोलायला वर
तात्या
काय म्हणा
काही बोला,
याच्या दोन शब्द मला काहीतरी
काय म्हणून
सपोर्ट करा मला.
आम्हाला सपोर्ट करा म्हणा. मला ना म्हणा म्हणा ना काहीतरी.
एवढं? हा मंडळी म्हणू का? नाही नाही,
मग काय म्हणता?
काय म्हणून सांग.
इकडे बघ तात्या असे बात आधी वरती. मित्रांनो बघा आता आमच्या इकडे नाही का फोटोशूट ते सगळं झालंय बघा. तर तात्या बोलणार आहे आमच्या काहीतरी, बोला
हॅलो मित्रांनो, मी आईनाचा वडील आहे.
मोठ्यान बोला ना, मोठ्यान बोला जरा.
हॅलो मित्रांनो, मी आईनाचा वडील आहे.
फॅमिली फ्री आहे.
ओ या ना इकडं.
काय म्हणाले?
हो ते म्हणते मी अविनाश वडील. मग अविनाश कोण दिसत नाही इकडं?
नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता त्यांना मग बोला काय बोला हे समजा पहिले ब्लॉग मध्ये कळणार नाही
हा, काय म्हणून मग सांग. लाईक कर काय म्हणून.
लाईक.
त्याला माहिती. लाईक करा, फॉलो करा आपल्याला.
हा,
हा तर मित्रांनो लाईक करा.
लाईक करा, फॉलो करा.
हा म्हणजे त्यांचं म्हणणं आहे आम्हाला लाईक करा, फॉलो करा, चांगल्यापैकी सपोर्ट करा.
आम्ही वडील आहे मी. हा हा,
तुमच्या दोघीचा काढा ना, या तुम्ही तुमच्या दोघीच काढा.
हा फोटो काढता का?
झालं का आता?
हा तर मित्रांनो आता आमचा नाही का सगळा पोळा साजरी करणं झाला बघा.
चला आपल्या इकडे.
आणि हे बघा आता इकडं बैल चरत आहे ते बघा.
आणि ती तिकडे गौमाता आहे, आता चारा टाकलेला आहे, म्हणजे टाक चारा आणि काढ चारा. म्हणजे आता दूध काढा टाइम झालेला आहे, संध्याकाळचे 6 वाजले. आणि मित्रांनो बघू शकता ते अशा प्रकारे पोळा साजरा केला जातो. तर तुमच्याकडे कशा प्रकारे केला जातो नक्की सांगा. आणि हे आमचं शेत आहे मागं सरकी.
हे बघा इकडे आमच्या शेती. आता आम्ही इकडे नाही का फोटो काढू राहिले एवढे सगळे जण.
हे असा आमचा छोटासा लहान परिवार आहे आणि आमच्या परिवाराला असाच तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि.
जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, फॉलो नक्की करा. आणि आजचा ब्लॉग बघायला विसरू नका पूर्ण. धन्यवाद.